आज आपण आपल्या घरी जन्मलेल्या लक्ष्मीसाठी श्रपासून सुरुवात होणारी छान नावे व त्यांचे अर्थ जाणून घेऊयात. त्याआधी Upsss Creations मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्रद्धा म्हणजे विश्वास, श्रुती म्हणजे ऐकणारी, श्रावणी म्हणजे श्रवण करणारी, श्रेया म्हणजे सुयोग्य, श्राव्या म्हणजे प्रसिद्ध, सृष्टी म्हणजे विश्व, श्रेया म्हणजे शुभ, श्रेयसी म्हणजे समृद्धी आणणारी, श्रिया म्हणजे लक्ष्मी, श्रावणी म्हणजे श्रावण मास, श्रुतकीर्ती म्हणजे सर्वत्र प्रसिद्ध आणणारी, श्रुतिका म्हणजे गाण्याचे शब्द, श्रीजा म्हणजे लक्ष्मी, श्रिया म्हणजे लक्ष्मी देवी, श्रिता म्हणजे प्रेमळ, श्रितिजा म्हणजे लक्ष्मी, श्रियासनी म्हणजे श्रीमंती, श्रविता, श्रेष्ठा, श्रियोजा, श्रावण्या, श्रीमयी, श्रीदेवी, श्रीप्रदा, श्रीप्रभा, श्रीनंदा, श्रीरेखा, श्रीलेखा, श्रीहर्षा म्हणजे श्रियांचा आनंद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.